सोलापूर जिल्ह्यात कोबी या पिकाचं क्षेत्र वाढताना दिसत आहे. तसं पाहिलं तर सोलापूर जिल्हा हा ऊस उत्पादकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जवळपास पस्तीसच्या आसपास साखर कारखाने आहेत आणि या कारखान्याला मोठ्या प्रमाणात ऊस देखील जात असतो. परंतु अलीकडच्या काळात शेतकरी हा आपल्या शेतात नवनवीन प्रयोग करताना पाहायला मिळत आहेत. मोहोळ तालुक्यातील अंकोली येथील शेतकरी भैरवनाथ पवार यांनी आपल्या शेतात कोबीची लागवड केलेली आहे. काय कारण आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी भैरवनाथ पवार आहेत. अ, काय सांगाल, आपण कोबीची शेती केलात, काय कारण, का वळला तिकडे?
कारण ऊस शेती व दुसरी जी शेती आहे ती परवडत नसल्यामुळं मी कोबी ह्या शेतीकडे वळलेलो आहे.
काय नेमका तुम्हाला लॉस झाला ऊस शेतीत?
ऊस शेतीत एकतरी ऊसाला ॲव्हरेज पडेना गेलं आणि दुसरी गोष्ट कारखाने वेळेवर बिलं देत नाहीत, त्याच्यामुळं शेतकऱ्याचं आर्थिकदृष्ट्या भरपूर नुकसान होत आहे. त्यामुळं हे नगदी पीक आहे ते घेण्यासाठी मी हे करत आहे.
आता ही कोबी पीक लावलं तर ते किती दिवसात निघते?
कोबी पीक साधारणतः पासष्ट ते सत्तर दिवसात निघतं.
आता कोबीची लागवड करत असताना काय काळजी घेतली, काय मशागत?
जमीन खोडकी न खोडकी पाळी लोटर करून जमीन भुसभुशीत करून त्याला बेड सोडून घेऊन त्याच्यावरती मी लागवड केलेली आहे.
आता कशी प टोकन पद्धतीने लागवड केली का?
नाही नाही, टोकन पद्धतीनं रोपं विकत आणून ड्रीपवरती रोपे लावून लागवड केलेली आहे.
आता काय फवारणी घेतली आणि याची वाढ होत असताना कशाचा डो काय काय खताचा डोस दिला?
कोबी ह्या पिकाला आळीचा जास्त सांभाळायला लागतं, त्यासाठी मी प्रत्येक सहा दिवसाला ह्याला आळीची फवारणी घेतो आहे. आळी, थ्रिप्स, नाग आळी हे जे आहे ना, ह्यासाठी मी एम पंचेचाळीस, कोराजन हे डेलिकेट अशा व्यवस्थित फवारणी घेत आहे.
काय आधी शेती करत होता का पहिल्यांदाच केली?
नाही, कोबी ही शेती मी पहिल्यांदाच केलेली आहे. ह्याच्या आधी फक्त ऊसच असायचा माझ्याकडे.
काय एखाद्या कोबीचे प्लॉट वगैरे बघायला गेलो का कुठं शेतकऱ्याकडे?
नाही, मी कोबीचा प्लॉट वगैरे नाही बघायला गेलो, माझे मी डायरेक्ट केलेलं आहे.
हे कोणी सांगितलं सरीवर करा किंवा पाण्याचं नियोजन?
हा, बेडवरती कोबीची लागण करते ती हे माहिती होतं आणि त्या हिशोबाने मी बेडवरती ड्रीप करून नियोजन केलेलं आहे.
आता किती मोठी ही गड्डी होईल आणि कसा किलो चालू आहे मार्केटमध्ये?
आता सध्याला बारा ते पंधरा रुपये मार्केट चालू आहे. साधारणतः माझी अपेक्षा की सव्वा ते दीड किलोचा एक गड्डा बसेल.
आता किती गुंठ्यात आहे शेती?
हे वीस गुंठ्यात शेती आहे.
किती फायदा होईल आणि किती खर्च झाला?
कोबीला साधारणतः माझा आत्तापर्यंत तीस हजाराच्या आसपास खर्च झालेला आहे.
किती फायदा होईल यातून, किती टन माल निघेल?
साधारणतः एक दहा हजार रोप आहे, आठ आठ ते नऊ टन माल निघेल अशी अपेक्षा आहे.
आता आपण शेतीत वेगवेगळे प्रयोग करताना दिसत आहेत, तर मग शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
शेतकऱ्यांना हेच की तुम्ही नगदी पिकं, ज्या पिकाकडे कुणी वळत नाही, ज्या पिकाकडे कुणी पाठ फिरवले, अशी पिकं केल्यानंतर तुम्हाला बाजारभाव योग्य मिळेल व त्यातून तुम्हाला फायदा होईल.
तर साधारण किती तुम्हाला फायदा, नफा किती मिळेल, किती लाखात?
कोबीचा साधारणतः मला एक लाख रुपये नफा मिळू शकतो सगळा खर्च जाऊन.
हे किती महिन्यात?
हे साधारणतः अडीच महिन्यात.
आपण जर बघितलं तर या शेतकऱ्याने या ठिकाणी कोबीची लागवड केलेली आहे आणि काही गुंठ्यातच ही शेती आहे आणि त्यांना अडीच महिन्यात लाख ते दीड लाख रुपयांचा फायदा होईल आणि या कोबी पिकासाठी अगदी कमी कोबी शेती केलेली आहे आणि त्यांना आर्थिक नफा देखील मिळणार आहे.